गेल्या अनेक दिवसांपासून कांदा निर्यातबंदी उठवावी अशी मागणी शेतकरी करत होते. अखेर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या या मागणीला यश आलं आहे. कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्याची घोषणा केंद्र सरकारने केली आहे. आता शेतकऱ्यांना कांदा निर्यात करता येणार आहे. असं म्हणलं जात आहे की केंद्र सरकार अखेर शेतकऱ्यांच्या पुढे हारलं आहे, परंतु सरकारने देखील काही अटी शर्ती लावल्याच आहेत. म्हणजे एकीकडे केंद्र सरकारने लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात निर्यातबंदी हटवली आणि दुसरीकडे निर्यात शुल्क आकारल्यामुळे देशात कांद्याच्या किमती वाढणार नाहीत, सोबत याची देखील काळजी घेतली. ही निर्यात बंदी उठवली असं शेतकऱ्यांना वाटत आहे, पण निर्यात शुल्क तसेच राहणार आहे. म्हणजे पुन्हा एकदा सरकारने शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळ फेकली अशा ही संतप्त प्रतिक्रिया येत आहे. खरंच शेतकऱ्यांना निर्यात बंदी हटवल्याचा फायदा होणार का, याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमच्या AgriCola वर. आम्ही रोज वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ हे तुमच्यासाठी आणत असतो. तुमचा देखील आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे, परंतु अजूनही असे काही शेतकरी आहेत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. तुमचंही करायचं जर का राहून गेलं असेल तर आत्ताच करा, म्हणजे तुम्हालाही वेळेत व्हिडिओ पाहता येईल. सध्या देशात लोकसभा निवडणुकीची धामाधुमी सुरू आहे. या निवडणुकीच्या काळात सरकारनं शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलाय. केंद्र सरकारने तब्बल 5 महिन्यानंतर कांद्यावरील निर्यात बंदी हटवली. आता 40% ड्युटी व $550 प्रति मेट्रिक टन किमान निर्यात मूल्य ठेवण्यात आले. या मूल्यानं विदेशात व्यापाऱ्यांना कांदा निर्यात करता येणार आहे. मागील वर्षी केंद्र सरकारने राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा आणि मिझोरम राज्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कांदा निर्यात बंदी केली होती. सरकारनं 7 डिसेंबर रोजी कांदावर निर्यात बंदी लागू केली होती. त्यानंतर ही बंदी 31 मार्च 2024 पर्यंत कायम देखील ठेवली होती. त्यानंतर 31 मार्चच्या दरम्यान पुन्हा एकदा केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाकडून नोटिफिकेशन काढत निर्यात बंदी कायम ठेवण्यात आली होती, जी आतापर्यंत कायम होती. त्यात शेतकऱ्यांचा रोष पाहता आता केंद्र सरकारने मागील 8 ते 10 दिवसांपूर्वी 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी दिली होती. तसेच गुजरातमधील पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला केंद्र सरकारने परवानगी दिली होती. परंतु कांद्याची ही निर्यात फक्त काही देशांपुरती, जसं की बांगलादेश, श्रीलंका, भूतान, बहरेन, UAE आणि मॉरिशस अशा 6 देशांपुरतीच होती. परंतु आता सरकारने सरसकट बंदी ही मागं घेतली आणि यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असंही दाखवलं जात आहे. सरकारने जरी एका बाजूला कांद्याचा सरसकट बंदी मागे घेतली असली तरी निर्यातीवर शुल्क आकारले आहे. कांद्याचे दर नियंत्रित ठेवण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलाय. कांदा निर्यात बंदी हटवल्याने लासलगाव बाजार समितीत आज कांद्याच्या भावात काहीशी वाढ झाली आहे, म्हणजे 500 ते 800 रुपयांची वाढ झाली आहे. कांद्याच्या बाजारभावात वाढ झाल्याने कांदा उत्पादकांना मोठा दिलासा आज मिळालाय. मात्र कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापारी यांची नाराजी अजूनही कायम आहे. तर का? कारण शेतकरी म्हणत आहे, आज जरी भाव वाढले असले तरी निर्यातीवर शुल्क आकारल्याने पुढे फार काही शेतकऱ्यांना फायदा होणार नाही. त्यामुळे निर्यात मूल्य न लावता बंदी खुली व्हावी आणि कांदा निर्यात बंदी दरम्यान झालेले नुकसान भरपाई देखील द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. एकीकडे विविध संघटना सरकारच्या या निर्णयावरून आक्रमक झाल्या आहेत. राज्य कांदा उत्पादक संघटनेनं या निर्णयाचं स्वागत केलं असलं तरी देखील कुठलेही निर्यात मूल्य न लावता निर्यात बंदी खुली व्हावी, अन्यथा शेतकऱ्यांना कोणताही फायदा होणार नाही असे मत कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं व्यक्त केलं. आणि दुसरीकडे कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय ही शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक असून निर्यात बंदी उठली असे वाटत असले तरी निर्यात शुल्क तसेच ठेवल्याने शेतकऱ्यांना याचा फारसा फायदा होणार नाही असं देखील म्हटलं जात आहे. कांदा भाव उतरल्याने शेतकरी रस्ताळला आहे. लाल कांदा हा मातीमोल भावाने शेतकऱ्यांना विकावा लागत आहे. उन्हाळ कांदा देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी अर्ध्याच्या वर विकलाय. अशा काळात शेतकऱ्यांना याचा फारसा फायदा होणार नाहीये. ही फक्त निवडणुकांसाठी जुमलेबाजी असल्याची देखील टीका केली जात आहे. केंद्र सरकारला जर खरंच शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर कुठलेही निर्यात मूल्य न लावता निर्यात बंदी खुली व्हावी असे मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी व्यक्त केले. सरकारने निर्यात बंदी उठवली खरी, पण मात्र निर्यात वाढणार नाही, सोबत कांदा भाव वाढणार नाही याची देखील काळजी घेतली. बाजार अभ्यासकांच्या मते कांद्याचे भाव वाढले तरी वाढ मात्र ही मर्यादितच राहणार आहे, म्हणजे bajarbhav फारसा वाढणार नाही. शेतकऱ्यांचा सरकार विरोधात निर्माण झालेला हा राग कमी व्हावा यासाठी निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात सरकारने तातडीने हा निर्णय घेतला खरा, पण सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक करणारा ठरला आहे. तुम्हीही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर सरकारच्या या निर्णयाबाबतीत तुम्हाला काय वाटतं? या निर्णयाचा खरंच कांदा उत्पादकांना फायदा होईल का, हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कांद्याची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचवत असतो. इतरही पिकांची बाजार स्थितीची अपडेट देखील आम्ही देत असतो, तर चॅनलवर एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.